हॅलो, नमस्कार. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं म्हणजे थोडी तब्येत बरी नसल्यामुळे आवाज थोडासा तुम्हाला वेगळा वाटेल, समजून घेता येईल. तर इथं मला कनी छोले बनवायचे होते, त्यासाठीचा मी मसाला भाजून घेतला होता, कांदा टोमॅटो वगैरे. आणि आता खोबरं आणि थोडंसं लसूण वगैरे भाजून घेते. तर मसाला गार होई तोपर्यंत इकडे चहा पण ठेवलेला आहे. तर चहा घेतल्यानंतर मी पुरीसाठी पीठ पण मळून ठेवलेलं आहे. थोडंसं ओवा जिरं वगैरे असा थोडासा घरगुती मसाला घालून पुरीसाठी कनी पीठ मळून ठेवलेलं आहे. आणि आता छोले फोडणीला देऊया. मग कळ्या असते आता त्यानंतर
नाही नाही.
पिवळ्या ह्याला कळी नव्हती
नाही.
धुक्यामुळे. या बाजूला.
पलीकडे जाऊन आलो.
छोलेसाठी मी कनी विकतचा मसाला आणला होता, जो तयार छोले मसाला मिळतो तो. आणि त्यासोबतच कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण वगैरे असं बारीक करून कनी मिक्सरचं वाटण करून आपलं घरगुती तिखट, कारण थोडंसं तिखट कनी घालायलाच लागतं आहे. तर पोरांना चहा देत देतच कनी माझं छोले फोडणीला दिलं होतं. आणि आता मी इथं पुरी बनवायला घेतली होती, कारण मळून ठेवलेलं चांगलं भिजलं होतं. त्यामुळं पोरांना असं काहीतरी वेगळं वरचेवर करून दिलं ना तरच पूर्ण डबा संपवतात, नाही तर रोज रोज चपाती भाजी दिली ना भाजी शिल्लक आणतात किंवा अर्धी चपाती शिल्लक आणतात, असं करतात. त्यामुळे मला हे असं वरचे वर कनी असं वेगवेगळं थोडंसं करायला लागतं. पोरांसाठी काय असं ना पण बनवायला लागतं.
तर पोरांना कनी नाश्ता पण दिला खायला आणि त्यासोबत डबा भरत असतानाच इकडे पाणी आलं होतं. आज लवकर पाणी आलं होतं, म्हणजे एकदा लवकर येते, एक वेळ वेळाने येते, असं पाण्याची टायमिंग असते. आणि लवकर आलेलं बरं पडतं, कारण म्हणजे गडबड होते सोडा, गोंधळ उडतोय, हे आवरू का ते आवरू होतं, पण कसं बाहेरची कामं तरी पटापटा लवकर आवरतात. म्हणजे आता पाणी भरून घेतलं, त्यानंतर सगळ्या झाडांना पाणी इकडल्या घातलं, त्यानंतर दारात वगैरे पाणी मारून वगैरे सगळं होते. म्हणजे लवकर कनी पाण्याची कामं झाली की, नाही तर पाण्याची कामं दुपारनंतर करायची म्हटलं ना की नको वाटते परत भिजायला, सकाळ सकाळी एवढं काय वाटत नाही. हे पाईपला एकदा जरी पीळ पडलं ना लगेच तिकडे चावीचं पाणी कनी पाईप निघते, त्यामुळे ह्या सगळ्या उलाढालीतच कनी मला जास्त असं भिजायला होतं.
पाणी आलेलं त्यावेळी लगेचच मी गरम पाण्यात कपडे पण भिजत घातले होते, कारण ह्यांचे वर्कशॉपचे वगैरे पण कपडे होते आणि थोडीशी ट्रिपला गेलेली, थोडीशी आज काढलेत, अजून थोडीशी ठेवलेले आहेत. पाणी आलं की कपडे धुवायला का बरं पडते माहिती आहे? नाहीतर ते पाणी नसताना कधी मग ते वरच्या टॉकीच्या तिथं बाहेर कॉक आहे तिथं जरी पाईप लागली ना तरी सारखं कधी पाईप निघली किंवा बंद केला, तर बादली टब भरला की बंद करायला जायचं, परत चालू करायला जायचं, असं सारखं होतं आहे. पाणी आलं की कसं इथल्या इथं पटापटा पाणी पण भरपूर वापरायला बरं पडतं आहे आणि सारखी दगदग पण होत नाही. त्यामुळे पाणी आलेल्या वेळेतच मी शक्यतो कनी कपडे धुवून घेते. तर ह्या झाडांना कनी काल आता मावशी आल्या होत्या त्या भांगलणाऱ्या, त्यामुळे त्यांनी दिवसभरात कनी सगळं हे बघा रान काढून गेलेलं आहे. किती रिकामं रिकामं वाटतंय ना, असं मोकळा श्वास झाडं घेत असल्यासारखं. तर इकडल्या झाडांना कनी पाईप पुरते, आता दोन तीन फुलाची झाडं, एक मोगऱ्याचं इकडल्या पुरते, पण
अहो, आंघोळ झाली? ते पाईप जरा तिकडे तिकडे टाकायचे त्या बाजूला बोळात. पाणी जाईल हो.
तिकडल्या बाजूचं आहे ना ते बोळात टाकून ठेवायला लागते आणि असे चर पडल्यासारखं कनी करायला लागते, म्हणजे त्या पाईपमधून पाणी कनी सगळ्या झाडांना जाते. तर इथं मी कपडे धुत धुत कनी तिकडे पाईप लावली होती,
आता घेतलास का बरं? सांडल बघ ते खोलीचा सार आहे सांडल.
म्हणजे जे जितकं कपड्याला लागेल तितकं घ्यायचं, परत कनी पाईप अशी लावून घ्यायची, म्हणजे तिथून ते चरेतून त्या बाकीच्या आपण अनंताची मोगऱ्याची वगैरे झाडं आहेत का नाही सदाफुलीची, तर तिकडे ते जातं.
कपडे सगळी धुतली आणि तिथंच गाळत ठेवली. कार्बन तर इतका पडतोय, पण कसं वाळत आली की नाही आणि कार्बन वरून आला तरी ते असं चिकटून राहत नाही. पण सकाळ सकाळी कार्बन जरा जास्त पडतंय, त्यामुळे का उन्हात घातली नव्हती, कारण अजून पण धुकं होतं आणि एवढं का ऊन आलं नव्हतं. त्यानंतर माझं आवरलं आणि दोन तीन दिवस का नाही थोडीशी तब्येत बरी नसल्यामुळे थोडी किरकोळ किरकोळ जी कामं होती ना, कपडे घडी घालणं वगैरे, ती मी तशीच ठेवली होती. कपडे आणायची आणि ते टेबलावर ठेवायची, ती सगळी घडी करून कणी ठेवली ज्यांच्या त्यांच्याकडे कपाटात. आणि इथे सगळं टेबल वगैरे पुसून घेतला. इथे बघा गावाकडे ह्यांनी गेले होते, तर गावाकडून ही केळी ही आमच्या झाडाची आहेत, केवढी मोठी मोठी केळी आहेत बघा. साखर वगैरे पाठवलं होतं. केळी एकाच कणी दिवसात आहे घड पूर्ण असं पिकून आलेलं आहे बघा. तर ते एक दोन दिवसातच संपवायला पाहिजे, नाही तर ते खराब होईल. साखर भरायच्या डब्यामध्ये थोडीशी आहे, तर ते डबा घासल्यानंतर भरून ठेवेन. रताळ पाठवलेले ती माझी सगळी कामं झाल्यानंतर तर गॅस बारीक करायचा, तवा पहिल्यांदा तापवून घ्यायचा, त्यानंतर गॅस बारीक करायचा, रताळ एकसारखे लावून घ्यायचे आणि झाकण ठेवायचं. आणि अशी वाफेवरच कणी तव्यामध्ये रताळं भाजून बघा, खूप छान लागतात आणि गोडसर येते भाजल्यामुळे चव. जर तुम्हाला उकडलेली आवडत असेल तर कुकरमध्ये घालून उकडू शकताय. तर त्यानंतर माझं काल गव्हाचं पीठ पण मी गिरणीला दळून ठेवलं होतं, पण गरम असल्यामुळे भरलं नव्हतं. रात्री दुपट्टा टाकून कमी झाकून ठेवलं होतं. तर ते सगळं म्हटलं झाडू मारायच्या अगोदर भरून घेतलं आणि सगळ्या घरातला झाडू मारून झाला. इथे बेसिनमध्ये वगैरे भांडी तशीच पडली होती, कारण डबा वगैरे भरला आणि पाणी आल्यामुळं बाहेर गेले, तिथून मग झाडलोट करत पसारा आवरत बसले, त्यामुळे ओट्याकडं मी आलीच नव्हती. तर इथं सगळी भांडी पडलेली ती सगळी घासून धुवून घेतली. अर्धा ओटा वगैरे धुवून घेतला, कारण अजून नीलच्या बाबांसाठी पुऱ्या मला बनवायच्या होत्या, त्या गरम गरम जेवायच्या वेळेतच मी त्यांना बनवून देईन. तर इथं भांडी घासायच्या अगोदरच मी झाडू वगैरे मारून झाल्यानंतर लगेचच कनी देवपूजा करून घेतली होती, कारण बाराच्या आत देवपूजा करायची असते, बारानंतर सेवा रुजू होत नाही म्हणून मी ठरवलं होतं किती पण वाजू दे देवपूजा करायचीच, पण कनी बाराच्या अगोदरच माझं आवरलं होतं देवपूजा ते. त्यानंतर मी इथं भांडी घासायला घेतली होती. भांडी ओटा वगैरे झाल्यानंतर कपडे ती सगळी कनी मी गाळून तशीच ठेवली होती, तर ती सगळी उन्हात घातली.
चला.
तर ताईनू ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथेच बंद करते. धन्यवाद.